सरळ सेवेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीने एक अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची अपडेट देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, 2025 हे परीक्षांचं वर्ष आहे, कारण आतापर्यंत खूप साऱ्या विभागाच्या जाहिराती आलेल्या आहेत आणि इथून पुढे सुद्धा खूप साऱ्या विभागाच्या परीक्षा होणार आहेत, जाहिराती येणार आहेत, तेव्हा हजारो पदं भरली जाणार आहेत. त्यात आपलं देखील सिलेक्शन झालं पाहिजे. या 2025 वर्षामध्ये आपल्यालाही सरकारी नोकरी लागली पाहिजे, हा विचार डोळ्यासमोर ठेवून आपण अभ्यास केला पाहिजे, नक्कीच आपल्याला यश मिळेल. आता ही अपडेट जाणून घेण्याच्या अगोदर एक आनंदाची आणखी बातमी आहे, ती म्हणजे तुम्ही हा जो चॅनल पाहता इग्नाइट अकॅडमीचा यूट्यूब चॅनल, या आपल्या चॅनलला 10 लाख सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. अर्थात 1 मिलियनचा टप्पा आपण गाठलेला आहे. अर्थात तुमच्या प्रेमामुळे आणि तुमच्या विश्वासामुळेच आपल्याला हा टप्पा गाठता आलेला आहे. तेव्हा तुमचे देखील मनपूर्वक आभार आणि तुमचंही अभिनंदन. या आनंदाच्या प्रसंगी इग्नाइट अकॅडमीच्या सर्व ऑनलाईन कोर्सेसवरती 50% ऑफर आपण दिलेली आहे. ही ऑफर फक्त 2 दिवसांसाठी असणार आहे, लक्षात घ्या. ऑलरेडी काल ही ऑफर आपण लॉन्च केलेली आहे, तेव्हा उद्या दुपारपर्यंत ही ऑफर असणार आहे. हवा असलेला कुठलाही ऑनलाईन कोर्स तुम्ही 50% परचेस करू शकतात. त्यासाठी तुम्हाला इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून Ignite1M हा कुपन कोड वापरायचा आहे. अधिक माहितीसाठी हा नंबर जो आहे 8888996116 या नंबरला संपर्क करायचा आहे. आता ही आहे आजची महत्त्वाची अपडेट, ती म्हणजे काय की न्याय विभागामध्ये टंकलेखकांच्या 5223 पदांची निर्मिती राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीतला हा निर्णय आहे. म्हणजेच टंकलेखक या पदाची किती पदं निर्माण केलेली आहेत तर 5223. खूप मोठा आकडा आहे हा, आणि ही सगळी पदं आता सरळ सेवेच्या माध्यमातून भरली जाणार आहेत. डिटेल माहिती आपण समजून घेऊया. राज्यातील प्रत्येक न्यायिक अधिकाऱ्यासाठी एक टंकलेखक यानुसार 5223 टंकलेखकाची पदे निर्माण करण्यास राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंगळवारी मंजुरी देण्यात आलेली आहे. आता राज्यामध्ये जे न्यायिक अधिकारी आहे अर्थात जे जज आहेत, या प्रत्येक जजला एक टंकलेखक द्यायचा आहे. अशी टोटल किती जज आहेत तर बघा इथे जजची संख्या दिलेली आहे. राज्यात जिल्हा न्यायाधीश, दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर, दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर या संवर्गातील अधिकाऱ्यांची नवीन 2863 नियमित पदे निर्माण करण्यात आली आहेत. 2863 आणि ऑलरेडी 2360 पदं मंजूर आहेत. 2360 यांची जर आपण बेरीज केली तर ती 5223 एवढी ही बेरीज येते. म्हणजेच 5223 टंकलेखकाची नवीन पदं आता निर्माण करण्यात आलेली आहे. हा मंत्रिमंडळाचा निर्णय जो आहे तो मंगळवारी म्हणजे कालच झालेला आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे इथून पुढच्या काळामध्ये जर तुमचं टायपिंग असेल तर तुम्हाला सरळ सेवेच्या माध्यमातून सरकारी नोकरी मिळवण्याची खूप चांगली संधी आहे. आणि याच मंत्रिमंडळाच्या बैठकामध्ये असे वेगवेगळे अनेक निर्णय झालेले आहेत. त्यापैकी आणखी एक महत्त्वाचा निर्णय म्हणजे बघा हा महाराष्ट्र वनविकास महामंडळाच्या 1351 पदाच्या सुधारित आकृतीबंधास मान्यता. म्हणजेच आपल्या महाराष्ट्राचं जे वनविकास महामंडळ आहे इथे सुद्धा 1351 पदांना मंजुरी देण्यात आलेली आहे. हीही पदं आता लवकरच भरली जातील. मग आता सगळ्यात महत्त्वाचा आपला जो प्रश्न आहे तो म्हणजे टंकलेखक पदासाठी जर आपल्याला तयारी करायची असेल तर यासाठी बेसिक क्वालिफिकेशन काय लागणार आहे तर ते आता आपण समजून घेऊया. बघा, या ठिकाणी बेसिक क्वालिफिकेशनचा विचार जर आपण केला तर किमान ग्रॅज्युएशन आपल्याला कंप्लीट लागणार आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे. त्यानंतर आता काही पदं 12वीच्या बेसवर पण भरली जातील, जाहिरात आल्यानंतरच ते आपल्या लक्षात येईल, पण किमान ग्रॅज्युएशन तर लागणारच आहे किंवा अनेक पदांना किमान ग्रॅज्युएशन तर लागत असतं. त्यानंतर MSCIT आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं अट म्हणजे टायपिंग. आता टायपिंग जे आहे ते तुमचं मराठी आणि इंग्रजी हे दोन्हीही टायपिंग असणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. कारण पदाचं नावच टंकलेखक आहे, तुम्हाला टायपिंगचंच काम असणार आहे, त्यामुळे मराठी इंग्रजी दोन्हीही टायपिंग असणं गरजेचं आहे. मग आता तुम्ही म्हणाल सर आमच्याकडे टायपिंग तर नाहीये, एवढी मोठी ऍड येणार आहे, एवढी पदं भरली जाणार आहे, मग आम्ही कसं करायचं? तर बघा, आता आधी ही एक आणखी गोष्ट समजून घ्या की यासाठी मग जाहिरात कधी येऊ शकते. तर आता ही जी जाहिरात आहे ही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता लागतायत महाराष्ट्रामध्ये, या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्यानंतरच ही जाहिरात येईल असं अनेक वरिष्ठ जे अधिकारी आहेत किंवा अनेक विश्वसनीय सूत्र आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. मग पुढचे 3 ते 4 महिने ह्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये जातील आणि त्यानंतर ही जाहिरात येईल, म्हणजे 4 महिन्यानंतरच या परीक्षेची जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे. किमान सांगितलंय मी, तो कालावधी अजून थोडा वाढवू शकतो. मग आत्ता जरी तुम्ही टायपिंगचा कोर्स केला, आत्ता जरी तुम्ही टायपिंगला ऍडमिशन घेतलं तरी सुद्धा तुमचं परीक्षेची जाहिरात येईपर्यंत टायपिंगचा कोर्स पूर्ण होईल असं मला वाटतं. आणि MSCIT सुद्धा तुम्ही आता कंप्लीट करून घेऊ शकतात. बघा, ह्याच परीक्षेसाठी नाही तर प्रत्येक परीक्षेसाठी तुम्हाला जिथे इथे क्लर्कची पदं आहेत किंवा जिथे सरळ सेवेच्या माध्यमातून क्लास 3 क्लास 4ची पदं भरली जातात तिथे आता जवळजवळ सगळ्याच पदांना टायपिंग कंपल्सरी आहे, MSCIT आहे, त्यामुळे सगळ्या परीक्षांना फायदा होईल. तेव्हा टायपिंग आणि MSCIT आता तुम्ही करून घ्या. ज्यांचं ऑलरेडी झालंय त्यांची चांगलीच गोष्ट आहे, पण ज्यांचं करायचं असेल तर तुम्हाला आता सुद्धा करता येईल, हे लक्षात घ्या. मग जाहिरात कधी येईल तर साधारणतः 4 महिने किंवा त्यापेक्षा थोडासा जास्तच कालावधी इथे लागू शकतो, कारण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकानंतरच सांगितलेलं आहे. तेव्हा हे दोन मुद्दे कळले. मग याचा पेपर कसा असू शकतो, याचा पेपर कसा असणार आहे तर लक्षात घ्या. आता ही सरळ सेवा भरती आहे, मग सरळ सेवा भरती म्हटलं की याचे 4 विषय असतात. एक मराठी व्याकरण आहे, 2 इंग्रजी व्याकरण आहे, 3 गणित बुद्धिमापन चाचणी आहे, गणित प्लस बुद्धिमापन चाचणी, आणि GK GS आहे, GK GS. हे 4 विषय कुठल्याही सरळ सेवेला असतात, हे लक्षात घ्या. मग नुसतं टायपिंग झालं म्हणजे आपलं सिलेक्शन झालं असं नाही, ती फक्त एक क्वालिफिकेशनची अट आहे. पण खऱ्या अर्थानं आपल्याला हा पेपर द्यावा लागतो आणि हा पेपरतून आपल्याला मेरिटमध्ये यावं लागतं. मग 4 विषयांचा अभ्यास आपल्याला करावा लागतो. एक म्हणजे मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण दुसरा, तिसरा गणित बुद्धिमापन चाचणी आणि चौथा GK GS. कुठलीही सरळ सेवा द्या, हाच अभ्यासक्रम आहे. साधारणतः 25-25 प्रश्न असतात प्रत्येक विषयाचे, असे टोटल 100 प्रश्न असतात. एक प्रश्न 2 मार्काला असतो, अशी ही 200 मार्काची आपली काय होते, परीक्षा होते. मग हा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. बरं, मग आता पुढच्या 3 ते 4 महिन्यामध्ये हा अभ्यास अगदी सहज पूर्ण होऊ शकतो जर तुम्ही व्यवस्थित मार्गदर्शन घेतलं, तुम्ही व्यवस्थित बुक्स मटेरियल घेतलं तर 100%. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची अट म्हणजे मागील प्रश्नपत्रिका वेगवेगळ्या सरळ सेवाच्या झालेल्या आहेत, त्यांच्या प्रश्नपत्रिका तुमच्याकडे असणं गरजेचं आहे आणि नियोजनबद्ध अभ्यास करणं गरजेचं आहे. या 4 गोष्टी व्यवस्थित जर फॉलो केल्या तर 100% 3 ते 4 महिन्यामध्ये हा अभ्यास पूर्ण होऊ शकतो, हे लक्षात घ्या. आता एक लक्षात घ्या, अख्खा महाराष्ट्र तयारी करतो, सरळ सेवेतनं डायरेक्ट नोकरी मिळते, त्यामुळे मी जर 2-3 तास रोज अभ्यास करेल आणि मला यश मिळेल असं होत नाही. तर हा अभ्यास तुम्हाला प्रामाणिकपणे 7-8 तास तुम्हाला किमान दररोज अभ्यास करून 4-5 महिन्यामध्ये हा अभ्यासक्रम पूर्ण करावा लागतो. वेळोवेळी रिव्हिजन द्यावी लागते, मागच्या प्रश्नपत्रिका बघाव्या लागतात, मागच्या प्रश्नपत्रिका सोडवाव्या लागतात आणि मग आपल्याला यश मिळतं, हे लक्षात घ्या. मग आता हा सगळा अभ्यासक्रम जो आहे तो इग्नाइट अकॅडमीची आपली ही जी बॅच आहे या सरळ सेवेच्या बॅचमध्ये इग्नाइट अकॅडमीच्या तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेला आहे. जर तुम्ही ही बॅच घेतली तर या बॅचमध्ये जो आता आपण अभ्यासक्रम डिस्कस केला तो सगळाच अभ्यासक्रम या बॅचमध्ये अतिशय सखोल पद्धतीने शिकवलेला आहे. बरं, नुसतं शिकवलंय का तर नाही, शिकवलं तर आहेच, पण त्यासोबत टेस्ट सिरीज सुद्धा या बॅचमध्ये आहे, त्यासोबतच PDF स्वरूपात नोट्स आहेत. एक वर्षापर्यंत किती वेळा तुम्हाला बॅच पुन्हा पुन्हा पाहता येते, त्यामुळे ही बॅच जरी तुम्ही व्यवस्थित केली तरी सुद्धा तुम्हाला दुसरं काही करायची आवश्यकता नाही. आतापर्यंत हजारो विद्यार्थ्यांना आपल्या या बॅचचा फायदा झालाय. आपले हजारो विद्यार्थी शासनाच्या वेगवेगळ्या विभागात काम करतायत. इथून पुढे सुद्धा तुम्हाला या बॅचचा नक्कीच फायदा होईल. तेव्हा इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्हाला ही बॅच जॉईन करायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे TCS IBPS पॅटर्नवर आधारित सगळा अभ्यासक्रम आपण या बॅचमध्ये कव्हर केलेला आहे. परीक्षा TCS ने घेऊ किंवा IBPS ने घेऊ, कोणीही घेतली तरी आपल्याला निश्चितपणे यश मिळेल. हा प्रयत्न या बॅचच्या माध्यमातून आपण केलेला आहे.
आता या बॅचची सगळी फी भरायची गरज आहे का? तर नाही. 1 मिलियन आपले सबस्क्रायबर झालेले आहेत, त्यामुळे 50% डिस्काउंटची ऑफर आहे. या ऑफरचा लाभ घ्या. इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करा. ही ऑफर घेण्यासाठी इग्नाइटचं जे कुपन कोड आहे आपलं Ignite1M हे वापरा आणि 50% डिस्काउंट घ्या. तुमच्या मनात काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर 8888996116 या नंबरला संपर्क करा. आणि अशाच प्रकारे प्रत्येक एक्झामचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच इग्नाइट अकॅडमीचं आपलं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.